अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायला आणि लहान मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी विशेष करून सायकली द्यायला काळीज लागतं आणि ते काळीज माझ्या सहकारी मित्राकडे आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी निंबोरे गावातल्या माझ्या सर्व सहकारी संस्थांकडे आहेत, याचा मला अभिमान आहे. आता वाढदिवसा दिवशी आमदार साहेबांनी तुम्हाला मंडप दिला तर मी काय देऊ? माझे तुम्हाला या ठिकाणी अनेक आशीर्वाद आहेत. 25 सायकल या ठिकाणी गावामध्ये दिल्या, अजून सकाळी या ठिकाणी 25 सायकल येतील. त्या ठिकाणी उपक्रम माझ्या सर्व सहकारी मित्रांना सांगायचं आहे की अशा प्रकारचे उपक्रम राबवा. उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत या ठिकाणी 25 सायकली पोहोचतील. 50 सायकलीचं वाटप करताना गाव, सीमा, मतदान का राजकारण की असं न बघता कोण कर्नाटकवरनं आला असेल, कोण आंध्रवरनं आला असेल, पण या गावामध्ये काम करणारी ती मुलगी आपली आहे आणि मुलींना प्राधान्य द्यायचं काम आपल्या सर्वांनी करायचं आहे. आणि कमी पडतील त्या सर्व सायकली, जास्त झाल्या तर माघारी पाठवून द्या, पण कमी पडल्या तर सर्व सायकली या ठिकाणी दिल्या पाहिजेत आणि ते कमी पडू नये म्हणून तुमचा सर्वांचा सहकारी म्हणून मी या ठिकाणी राहिलेल्या सायकल पाठवून देतोय. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राजकारणामध्ये अनेक चढ उतार सगळे पाहिले, पण मला विशेष करून या गावावर माझं तात्या मनापासून प्रेम आहे. या गावामध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली, या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली. मग तो स्वराज उभं करण्यापासून, लोकांना नोकऱ्या देण्यापासून आणि जगभरामध्ये मला विजन आणि याच गावचा खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये जाता आलं, म्हणून मला या गावचा अभिमान आहे. मग आम्ही माझ्या कुटुंबाचं सर्वांचं मतदान माझं इथं आहे. माझ्या मुलीचं मतदान चुकून फलटणला लागलं होतं, ते सुद्धा माघारी परवा मागच्या महिन्यात काढून आणून आमदार साहेबांच्या मतदानाच्या दिवशी मी इथं तिलाही मतदानाला या ठिकाणी घेऊन आलो. म्हणून निंबोरे गावाची जी नाळ मी आणि माझ्या कुटुंबाने जोपासलेली आहे, तुमच्या सर्वांचे या ठिकाणी तुमच्या सर्वांची कृपा, सर्वांचं प्रेम आणि भैरवनाथाचा आशीर्वाद म्हणायला पाहिजे की मी मला स्वतःला निंबोरेकर म्हणून घेतो. आणि या ठिकाणी भविष्यात राजकारणामध्ये पुन्हा कधीतरी संधी मिळेल तेव्हा रणजित निंबाळकर निंबोरेचा म्हणूनच जाणार आहे, तेव्हा निंबोरेकरांनी त्याची कुठं शंका बाळगायची काय कारण नाही. हार जीत असते राजकारणामध्ये, हार असते, जीत असते. आपण मागे हारलो तो जिंकलो, परत हारलो, आता परत विधानसभेला आपण जिंकलो. चढ उतार चालू असतात, पण नेहमी पुरुषार्थ हा कर्तृत्वाने गाजवायचा असतो आणि समाजाला आपण सातत्याने काहीतरी देणं आहे याचा भाग आपल्या मनावर एक कर्जरूपी ठेवायचा असतो.
चांगलं काम करताना कधी कमी पडायचं नसतं आणि नेहमी परमेश्वर आपल्या पाठीमागे उभा राहतो. जी माणसं चांगलं काम करतात, चांगलं काम करणाऱ्या माणसाला कधी वेळ लागतो, पुढे यायला वेळ लागतो, पण ती वेळ नक्की येते. याचं उदाहरण तुम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर पुढे भविष्यात दिसेल. चांगली वेळ आलेली सुद्धा दिसेल, चांगला काळ आलेला सुद्धा दिसेल. आणि मला खात्री आहे की या संपूर्ण तालुक्याचा एकंदरीत संपूर्ण सर्वांगीण विकास काम करताना तुम्हाला या तालुक्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत तात्यांनी भाष्य केलं, आज हा विषय नाहीये, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी सांगतो की आता आमदार साहेबांनी मगाशी सांगितलंय, मी त्याच्यापेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही. येणाऱ्या सर्व निवडणुका, मागची निवडणूक विधानसभेची तात्यांच्या मार्गदर्शनाखाली लढलो, पण येणाऱ्या सर्व निवडणुकीची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते म्हणून सर्व काम करणार आहे. आणि या सगळ्या पार्लमेंटरी कमिटीचे अध्यक्ष ही तात्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्या जाणार आहे. मी मागेही सांगितलं की माझ्या वडिलांनंतर मला कुठला आधार नव्हता, पण तात्यांच्या स्वरूपाने मला तो आधार जिवंत राहिला आणि मी 20-22 वर्ष या ठिकाणी काम करताना कुठेही हक्काचं घर मला एक होतं की तात्यांचं माझं हक्काचं घर होतं. आणि माझ्या या राजकीय जीवनामध्ये असेल किंवा व्यावसायिक जीवनामध्ये असेल, यशस्वीपणामध्ये कुठं ना कुठं तरी तात्यांचाही सिंहाचा वाटा आहे, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांचाही वाटा आहे. आणि मग त्याच्यानंतर जर आता भविष्यात कोणाचा गुलालासाठी काम करायचं तर तात्या जो गुलाल येईल तो पहिला तात्यांकडे जाईल, हा निर्धार मी मागच्या वेळेस केला होता आणि इथून पुढेही तोच करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या संपूर्ण पॅनल, व्यूहरचना आणि मी कायम मार्गदर्शन त्यांचं घेत असतो, पण कधी कधी बोलता येत नसतं, कधी कधी बोलतो. त्यामुळं येणाऱ्या सर्व निवडणुका असतील काय असतील, आम्ही आपल्याला सर्वांना ह्या गुलाला तात्यांसाठी गुलाल आणायचा आहे. आणि गुलाल आणताना आपण कुठे सगळे कार्यकर्ते आपण सर्व कमी पडणार नाही. आमदारी तरफदार कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता आहे, माझ्याबरोबरचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी काम करणार आहे. आणि निश्चितपणे भैरवनाथाच्या दारात आपण एक चांगला उपक्रम केलेला आहे. येणारा विजय कुठल्याही निवडणुका असो किंवा कुठलंही सामाजिक कार्य असो, आपण चांगली सुरुवात केली, योग्य नियोजन केलं आणि योग्य कामासाठी आपली ऊर्जा खर्च केली तर विजय निश्चित होतो याची मला खात्री आहे. फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण चांगली सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू की महाराष्ट्र या ठिकाणी बघायला येईल की कशा प्रकारचं काम या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे माझे सर्व सहकारी, शिवसेना आहे, आमदार साहेब राष्ट्रवादीचे आमदार आहेत, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, अजून वेगळ्या प्रकारचे सर्व कार्यकर्ते, पण मी जात मानत नाही, पक्ष मानत नाही, सर्व एकत्राला सहकार्य आपण एकमेकांना काम करतो. त्या पद्धतीने आपण सर्व निवडणुका सुद्धा ताकदीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आपण भारतीय जनता पार्टी असेल, शेतकरी संघटना असेल किंवा अन्य माझे सर्व सहकारी RPI असेल, सर्व सहकारी पक्ष एकत्र असतील, एकत्र म्हणून काम करणार आहे. आपल्या सर्वांनाही नवीन वर्षाच्या माझ्या हृदयपूर्वक शुभेच्छा. आणि या ठिकाणी पुढचा कार्यक्रम काय ठेवला याची मला कल्पना नाही, पण जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. या ठिकाणी मालकांच्या वतीने सगळ्यांना मी जेवणाचं निमंत्रण देतोय आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये असा आग्रहही करतोय. सायकलचं वाटप या ठिकाणी होईल आणि हा त्यानंतर हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. आणि सायकलचं वाटप, एक औचित्याचं वाटप या ठिकाणी खाली होईल आणि पेन, वह्या, प्लास्टिकच्या बॉटल आणि होईल. पत्रकार बंधूंचा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजकांनी ठेवलेला आहे. त्यांना पेन द्यायचा कार्यक्रम ठेवला. तुमची लेखणी चालली पाहिजे असं पेन द्यायचा कार्यक्रम ठेवलाय. हा, तर त्या पेनचा योग्य वापर करावा अशी मी संयोजकांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. कोणीही उठायचं नाहीये. दिलदार मनाचे दिलदार राजा आणि दादा म्हणून ओळख दादाने आपल्याला आपल्या भाषणातून व्यक्त झालेत. या ठिकाणी कोणीही उठू नका. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातारा जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अरविंद भाई मेहता साहेब आपलं या ठिकाणी पेन देऊन सन्मान होतोय. त्याचबरोबर किरणजी भोळे, आमचे योगेशजी गंगतिरे, त्याचबरोबर प्रशांत रणवरे, युवराज पवार, सर्व पत्रकारांचा सन्मान होतोय. फक्त 2च मिनिटं थांबा. या ठिकाणी मी ज्या विद्यार्थिनींची नावं घेतो त्यांनी फक्त समोर उभं राहायचं. बाकीच्या मुलांना प्लीज सहकार्य करा, आपण खाऊ वाटणार आहे. या ठिकाणी अडसूळ समृद्धी गणेश गाव निंभोरे, आगवणे धनश्री अमोल गाव निंभोरे, अस्मिता छगन बंडलकर गाव सरडे, गायत्री निलेश भिसे बांदलवस्ती, तन्वी सचिन चव्हाण निंभोरे, स्नेहा सचिन कांबळे निंभोरे, दीक्षा शरद खवळे भिसे वस्ती, संजीवनी सतीश रणवरे ढवळेवाडी, श्रावणी गोविंद जाधव निंभोरे, माडकर ऋतुजा नवनाथ बांदलवस्ती. ही इयत्ता नववीतील विद्यार्थी समोर यायचं ज्या विद्यार्थिनींची नावं घेतली त्यांनी. त्याचबरोबर नववी मधील वैष्णवी लक्ष्मण लांडगे निंभोरे, समृद्धी सचिन पिसाळ वडजल, प्रज्ञा प्रसाद कांबळे निंभोरे, सिद्धी हनुमंत बिसे काळामाळा काशीदवाडी, अपूर्वा अविनाश रणवरे निंभोरे, अक्षदा सुधीर कुमार चौधरी निंभोरे, ऐश्वर्या संजय रणवरे निंभोरे, सितारा प्रदीप कांबळे निंभोरे, तनिष्का अमोल अडसूळ काळामाळा काशीदवाडी, साक्षी सिद्ध कोडगानूर, तस्लीम अब्दुल लाडखान काळामाळा काशीदवाडी, निकिता सोमनाथ मदने नातकुडे वस्ती, अनुष्का प्रमोद रणवरे निंभोरे आणि प्राजक्ता महेश माने लांडगे वस्ती या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. हा संतोषराव भैया, सर्व मुलींना विनंती आहे, एका एका सायकलच्या शेजारी थांबा, हा सायकलच्या बाजूला थांबा. ज्या मुलींची नावं घेतले त्याच मुलींना समोर यायचंय. फक्त प्रातिनिधिक सन्मान होईल, उद्या तुम्हाला सायकल पोच केल्या जातील. चल बेटा, लाईन एक लाईन. पुन्हा एकदा नावं सांगतोय. समृद्धी आडसूळ, धनश्री आगवणे, अस्मिता बंडलकर, गायत्री भिसे, तन्वी चव्हाण, स्नेहा कांबळे, दीक्षा खवळे, संजीवनी रणवरे, श्रावणी जाधव, ऋतुजा माडकर, वैष्णवी लांडगे, समृद्धी पिसाळ, प्रज्ञा कांबळे, सिद्धी भिसे, अपूर्वा रणवरे, अक्षता चौधरी, ऐश्वर्या रणवरे, सितारा कांबळे, तनिष्का अडसूळ, साक्षी कोडगानूर, तस्लीम लाडखान, निकिता मदने, अनुष्का रणवरे आणि प्राजक्ता माने या विद्यार्थिनींना समोर यायचं आहे.
अमित, अमित पुढं बघा, पुढं बघा.
खऱ्या अर्थानं हा अभिष्ट चिंतनाचा सोहळा आहे आणि एक आगळा वेगळा फलटण तालुक्यामध्ये हा सोहळा आहे, कारण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रथमच तालुक्यामध्ये भव्य असं विद्यार्थिनींना सायकलचं वाटप आपला अभिमान आहे. कारण फलटण तालुक्यातील एक विकासाचं पर्व ज्यांनी उभा केलं ते आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादांच्या शिलेदार म्हणून आम्ही जी आपली ओळख आहे आणि आपण खरा उपक्रम राबवला, आपलंही कौतुक आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आम्ही ज्यांनी भाग्यश्री वहिनीसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, कारण असा उपक्रम एका उत्कृष्ट उपक्रमाची नोंद या फलटणच्या इतिहासामध्ये घेतली गेली, कारण वाढदिवसाच्या निमित्तानं गरजू विद्यार्थिनींना सायकल वाटप केलं, आपलं खरंच कौतुक आहे.
या की सर माग, या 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 पाठीमागे या.
ड्रोन टेकअप करू नका, ड्रोन थोडस टेकअप करू नका प्लीज. ड्रोन ऑपरेटर हा प्लीज बॅक.
एक क्लिक मारा,
ड्रोन घे, ड्रोन शॉट घे.
ओ समोर बघा.
नावाने मारतो.
त्या ओके, धन्यवाद. हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर मी अमितजी आणि वहिनींना विनंती करतो, सर्व विद्यार्थिनींना विनंती, आपण एका बाजूला थांबायचंय. त्याचबरोबर अमितजी रणवरे यांच्यावरती भरभरून प्रेम करणारे आपल्यासारखी जीवाभावाची माणसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. अमितजी रणवरे आणि वहिनी साहेबांचं आपण मंचकावरती गर्दी न करता त्यांचं स्वागत करायचंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उत्तर कोरेगावचे एक आघाडीचे नेतृत्व, सातारा जिल्हा परिषदचे सदस्य मंगेश दादा धुमाळ आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं उपस्थित झालात. मंगेश दादा, आपलं सहर्ष स्वागत आहे. संतोषजीकडे मग पुढील कार्यक्रमाचे सूत्र सोपवतोय. संतोषजींना विनंती आहे, आपण पुढील कार्यक्रम पार पडावा.
या ठिकाणी जेवण या ठिकाणी होणार आहे, तरी खुर्च्यांचं आणि टेबल या ठिकाणी नीट नियोजन करा. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगेशराव धुमाळ आमचे मित्र यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि फलटण तालुक्यातून आलेले सर्व अमित भाई स्नेही मित्र, या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, आमदार सचिन दादा पाटील साहेब, वहिनी साहेब, जिजामाता वहिनी साहेब या सर्वांनी या ठिकाणी अमित भाई यांच्या वाढदिवसाला वेळ दिला आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी निंबोरे गावातील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ या सर्वांचं या ठिकाणी आभार मानायचं काम करतो. आपण अमित भाई यांच्या या ठिकाणी कृष्णकुंज वृंदावन कट्टा स्वामी विवेकानंद.